अंतिम लढाई सुरू आहे, जी वीस जानेवारीला आम्ही मुंबईकडे कूच करणार आहोत. वीस जानेवारीच्या तयारीसाठी हा ट्रक आम्ही तयार केलेला आहे.
मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू असलेल्या अंतरवाली सराटीमध्ये एक ट्रक आला आणि त्या ट्रकची चर्चा सुरू झाली. manoj jarange यांच्यासाठी हा नवाकोरा ट्रक अंतरवाली येथे का आला? तर वीस जानेवारीला जरांगेंच्या नेतृत्वात मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत, त्याच्यासाठी हा ट्रक येथे आला. मुंबईला जाणाऱ्या लोकांची सोय व्हावी, लोकांचा प्रवास सुखरूप व्हावा यासाठी हा पहिला ट्रक तिथे दाखल झालाय. या ट्रकच्या पाठीमागे संघर्ष योद्धा manoj jarange असं छायाचित्र रेखाटलं आहे. गेवराई येथील महेश बेदरे यांनी हा नवा कोरा ट्रक, ज्याचा अजून नंबरही आलेला नाहीये, त्या ट्रकला आंदोलनासाठी तयार केलेला आहे.
ही आम्ही वीस जानेवारीची तयारी सुरू केलेली आहे, जी मराठा समाजाची मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जी अंतिम लढाई सुरू आहे, जी वीस जानेवारीला आम्ही मुंबईकडे कूच करणार आहोत. या वीस जानेवारीच्या तयारीसाठी हा ट्रक आम्ही तयार केलेला आहे. या ट्रकमध्ये सोळा टायरची ही ट्रक आहे. यामध्ये जवळजवळ पस्तीस फूट लांब ट्रक आहे. यामध्ये आम्ही स्लीपर कोच टाईप दोन कंपार्टमेंट करणार आहेत, जेणेकरून खालच्या कंपार्टमेंटमध्ये लोकांना बसता यावं आणि वरच्या कंपार्टमेंटमध्ये लोकांचं राहण्याचं खायचं साहित्य राहावं, या दृष्टीने ही ट्रक आम्ही तयार केलेले आहेत. अशा आम्ही दोन ट्रक तयार केलेले आहेत. हे गेवराई शहरातील लोकांसाठी या ट्रक तयार केलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं हे मराठा समाजाच्या आंदोलनासाठी विधायक काम आहे. तर या विधायक कामाची जी सुरुवात ही नवी कोरी गाडी आहे, हिची आणखी पासिंग बाकी आहे. ही कोरी गाडी विधायक, जसं आपण एखादं काम करताना विधायक कामासाठी काही वापरतो त्या पद्धतीने ही सुरुवात मराठा समाजाच्या विधायक कार्यासाठी ही गाडी आपण सुरुवात करून वापरत आहोत.
दादा, मला सांगा का ही जी गाडी आहे तर हिचा उपयोग कसा होणार आहे नेमका?
यामध्ये गाडीमध्ये पस्तीस फुटाचा हा हौदा आहे. याच्यामध्ये स्लीपर कोच टाईप आपण दोन कप्पे करणार आहोत. जसं पूर्वी लग्नाला जा जाताना कॅन्टर असायचे, जे पूर्वी मधामध्ये फळ्याचं कंपार्टमेंट असायचं, लोकं खाली बसून वरती कंपार्टमेंटमध्ये बसायचे, त्या पद्धतीने ह्यामध्ये आपण सोय करतोय. ह्याच्यामध्ये शंभर लोकं खाली बसतील आणि वरतीसुद्धा जर आपण सामान न ठेवता वर सुद्धा पन्नास लोकं किमान बसतील.
अजून काय काय सुविधा आहे याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये लोकांना ज्यावेळेस जसं पंजाबच्या धर्तीवर आंदोलनाला लोकं महिना महिना तीन तीन महिने राहिले, त्या पद्धतीने आम्हाला जर एक दोन महिने बी मुंबईला राहायची वेळ आली तर त्यासाठी आमच्या सगळ्या सुविधा याच्यामध्ये आम्हाला झोपता यावं, राहता यावं असं सुद्धा आम्ही नियोजन केलेलं आहे.
या ट्रकच्या पस्तीस फुटाच्या हौदात दोन कंपार्टमेंट असणार आहेत. यामध्ये स्लीपर कोच सारखी व्यवस्था असणार आहे. शंभर लोकांना बसता येईल, तसंच जास्तीत जास्त लोकांना झोपता यावं यासाठी आणि वरच्या भागात सामान ठेवता येईल अशी सोय या ट्रकमध्ये केली जाणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे जरांगे मुंबईच्या दिशेने निघण्याआधीच जोरदार तयारी सुरू झाली आहे. अनेक ट्रक आंदोलकांना घेऊन मुंबईत येतील असं बोललं जात आहे. आता असे किती ट्रक येतात आणि त्याआधीच सरकार काही महत्त्वाचा निर्णय घेतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंतरवाली येथे दाखल झालेला हा पहिला ट्रक याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.